नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक दोन डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी रविवारी ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. अविनाश जाधव हे ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून मनसेचे उमेदवार होते, मात्र त्यांचा पराभव झाला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना त्यांनी पत्र लिहिलंय आणि ते म्हणाले, सस्नेह जय maharashtra. विधानसभा निवडणुकीत ठाणे व पालघर येथे पराभवाची जबाबदारी घेऊन मी माझ्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे. काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असल्यास आपण मला माफ करावे, अशा आशयाचे पत्र पक्षाध्यक्ष राज ठाकरेंना त्यांनी सुपूर्द केलंय. या निर्णयामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये आता संभ्रमाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर eknath shinde दरेगावातून ठाण्यात परतलेत. त्यामुळे सत्ता स्थापनेला विलंब झालेल्या प्रक्रियेला आता वेग येण्याची शक्यता आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी पत्रकार परिषद घेतली. राज्यात मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा घेतील असे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणाले. तर आता सरकार बनवण्याबाबत आमच्या तिघांची बैठक होईल आणि त्यामध्ये योग्य तो निर्णय घेतला जाईल असंही ते म्हणाले. maharashtra त पुढील तीन दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने सांगितले. राज्यात सध्या तापमान घसरल्याचं दिसत असताना आता चक्रीवादळामुळे गारठा कमी होऊन ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तीन आणि चार डिसेंबर दरम्यान कोकण आणि मध्य maharashtra तील काही जिल्ह्यांना येलो अलर्टही जाहीर केलाय. मध्य maharashtra त बहुतांश ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असल्याचा अंदाज आता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर भाजपच्या आतापर्यंतच्या maharashtra तील राजकारणात त्यांच्या पक्षाने जिंकलेल्या या सर्वाधिक जागा आहेत. त्यामुळे भाजप नेत्यांसह कार्यकर्त्यांचा प्रचंड आत्मविश्वास या विजयानंतर वाढलाय. त्याच पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून विविध जिल्ह्यात दौरे सुरू असून भाजप पदाधिकाऱ्यांना दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा, दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक ही आपल्याला जिंकायची आहे असे आदेशही त्यांनी दिले. त्यांच्या या विधानाने आता सर्वांच्याच भुवया या उंचावल्यात. विधानसभा निवडणूक संपल्यानंतर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या गटनेते पदाच्या निवडीबाबत बैठक पार पडली. या बैठकीत पक्षाच्या विधिमंडळ पक्षनेते, गटनेते आणि मुख्य प्रतोद पदाबाबत चर्चा झाली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या गटनेतेपदी मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची निवड झाली आहे. तर मुख्य प्रतोदपदी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा आमदार रोहित आर आर पाटील आणि त्याचबरोबर माळशिरस मतदारसंघाचे आमदार उत्तम जानकर यांची देखील निवड झाली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी याबाबत ही घोषणा केली आहे.